ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत अर्जुन आणि सायली अगदीच शांतपणे झोपलेले असतात. पण जेव्हापासूनच प्रतिमाबद्दल सायलीला थोड्या थोड्या गोष्टी समजलेल्या असतात तेव्हापासूनच ती थोडीशी इथे प्रतिमाबद्दल विचार करत असते. आता सायली गाढ झोपलेली असते, पण गाढ झोपेतच तिला एक भयानक स्वप्न पडलेलं असतं आणि त्या स्वप्नामध्ये प्रतिमा आत्या सायलीला आवाज देत आहेत असं तिला वाटत असतं. सायली मला वाचव, सायली प्लीज माझं रक्षण कर, सायली सायली मला वाचव ग सायली, असं म्हणूनच त्या हाका देत आहेत आणि सायली त्यांच्याकडे धावत असते. पण सायली धावत असताना सुद्धा प्रतिमाची आणि तिची काही फारशी भेट होत नाही असंच तिला इथे जाणवत असतं. आणि तेव्हाच ती जोरातच इथे उठत असते आणि म्हणत असते प्रतिमा आत्या असं म्हणूनच ओरडत असते. आणि ओरडल्याच्या नंतर अर्जुन लगेचच झोपेतून उठतो आणि झोपेतून उठल्याबरोबरच लाईट ऑन करतो. आता लाईट ऑन केल्याच्या नंतर तो म्हणत असतो, काय झाले सायली, तू एवढी घाबरलीस का आणि सगळं काही ठीक आहे ना? त्याचबरोबर असं काय झालंय, तुला काही स्वप्न पडलंय का? तेव्हाच सायली म्हणत असते, हो मला स्वप्न पडलेलं आहे, मला खूप भीती वाटते, मला प्रतिमात्याची खूप जास्त काळजी वाटते, असाच ती इथे विचार करत असते. आणि तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, काय झालंय, कसलं भयानक स्वप्न पडलंय का असं विचारल्याच्या नंतर आता सायली म्हणत असते, हो मला खूपच भयानक स्वप्न पडलेलं आहे, मला प्रतिमात्याची खूप काळजी वाटते, मी लगेचच त्यांना फोन करून त्यांच्या तब्येतीबद्दल चौकशी करते, त्यांना विचारते. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, अगं वेडी आहेस का, आत्ता बघ ना किती वाजलेत, एवढ्या रात्री जर तू फोन केलास तर सगळेच जण घाबरतील आणि सगळ्यांनाच खूप काळजी वाटेल, मग आत्ता फोन करायला नको, एक काम करूया आपण उद्या सकाळी जाऊन त्यांना भेटूया, असं म्हणूनच आता अर्जुन सायलीला शांतपणे झोपवत असतो. इकडे दुसऱ्या बाजूला जेव्हापासून तो अपघात झालेला असतो किंवा नागोबाने हे सगळं प्रतिमाबरोबर केलेलं असतं तेव्हापासूनच इथे प्रतिमा खूप अस्वस्थ असते, ती फारशी काही बोलत नसते. तेव्हा सुमन आता तिला समजावत असते, प्लीज वहिनी द्या ना हे सगळं काही सोडून आणि आता जाना तो प्रसंग विसरून, आणि तुम्हाला असं वाटतंय ना ह्यांनी तुमचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय तर तसं काही नाहीये ना, प्लीज वहिनी आता किती दिवस अशा अस्वस्थ बसणार आहात तुम्ही. आणि तेव्हाच प्रतिमाला इथे हा झालेला सगळा काही प्रकार इथे आठवत असतो आणि तेव्हाच नागराजचा चेहरासुद्धा तिला इथे स्पष्टपणे ओळखलेला असतो. इथे रविराज म्हणत असतात, प्रतिमा खरंच ग आता तुला असं वाटतंय तर तसं काहीच नाही आहे, हे बघ नागराजने असं काही केलेलं नाही आहे आणि तुला ह्या सगळ्या गोष्टी वाटणंसुद्धा अगदी साहजिक आहे, पण हे बघ तसं काहीच नाही आहे, सिद्ध झालेलं आहे, आता तू स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीतून इथे तू बाहेर पडणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे, असंच आता इथे रविराज तिला समजावत असतात. आता रविराजने इथे तिला समजवल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आता कोर्टामध्ये कोर्टाची तारीख असते आणि कोर्टामध्ये कोर्टाची तारीख असताना आता एक एक जण हळूहळू सगळेच जण इथे कोर्टामध्ये आलेले असतात. कोर्टामध्ये सगळेच जण आल्याच्या नंतर आता इथे जी सायली आहे सायलीसुद्धा येते आणि सायलीसुद्धा कोर्टामध्ये आल्याच्यानंतर रविराजांना ती फोनवर बोलताना आठवत असतं किंवा ती ऐकत असते. रविराज इथे फोनवर प्रतिमाशी बोलत असतात आणि ते प्रतिमाला सांगत असतात की हे बघ प्रतिमा, तू काळजी करू नकोस आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी लवकरच होता होईल तेवढं येईल आणि काळजी घ्या तू आणि सुमन, असं इथे ते बोलतात. आता ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सायली म्हणत असते, काय झाले रविराज काका, घरी सगळं काही ठीक आहे ना? नाही म्हणजे तुम्ही आता फोनवर काळजी सारखंच बोलत होतात म्हणून मी हे सगळं विचारत आहे. तेव्हाच रविराज म्हणत असतात, अगं काही नाही गं, कसं आहे ना आता दोघीच घरी आहेत आणि दोघीच घरी असल्यामुळे त्यांची थोडीशी काळजी वाटते ना, म्हणूनच आता मी इथे त्यांना फोन करून सांगितलेलं आहे, असंच इथे ते बोलत असतात. आणि तेव्हाच आता सायली म्हणत असते, बरं ठीक आहे, असं म्हणूनच आता इकडे कोर्टामध्ये सगळेजण जमा झालेले असतात आणि कोर्टामध्ये सगळेजण आल्याच्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी सायली आहे ती सुद्धा कोर्टामध्ये आलेली असते आणि सायली कोर्टामध्ये आल्याच्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे होत असते आणि ती म्हणजेच की आता इकडे हळूहळू कोर्टामध्ये सगळेजण येतात. तेव्हाच आता नागराज आणि प्रिया एकमेकांना म्हणत असतात की हे सगळं काय चाललेलं आहे, म्हणजेच मला असं का वाटत आहे की आता जो काही अर्जुन आहे त्याच्याकडे खूप मोठे पुरावे आहेत आणि अर्जुन हे सगळे कोर्टामध्ये पुरावे सादर करेल की काय, असंच आता इथे त्याच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास पाहिल्याच्या नंतर मला खूपच जास्त भीती भीती वाटत आहे, असंच इथे आता ती बोलत असते. आणि तेव्हाच इथे आता साक्षीकडे सुद्धा सायलीचं लक्ष जातं आणि साक्षीकडे लक्ष गेल्याच्या नंतर सायली सतत तिच्या गळ्यामध्ये ते असणारं लॉकेट आहे की नाही हेच पाहण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला ते पाहायचं असतं, म्हणूनच सारखं सारखं सायली तिच्याकडे आणि तिच्या घात तिच्या गळ्याकडे सतत पाहत असते आणि तेव्हाच आता थोडंसं तिला वेगळं वाटत असतं. सायलीचा चेहरा खूप अस्वस्थ पडलेला असतो आणि साक्षीने ते लॉकेट घातलं आहे की नाही हे तर दिसतच नाहीये, असं सुद्धा आता इथे ती चैतन्यला इशारे करूनच खुणवत असते. आता कोर्टाचं जे काही प्रोसेसर आहे ती इथे चालू झालेली असते आणि तेव्हाच कोर्टाची प्रोसेस इथे चालू झाल्याच्यानंतर सगळे जण उठून उभे राहतात आणि सर्वांनाच आता इथे जज साहेब खाली बसायला सांगत असतात. आता जज साहेब म्हणतात, तुम्ही तुमच्या कामकाजाला सुरुवात करावी आणि तेव्हाच अर्जुन उठतो आणि तो म्हणत असतो, हे आज इयरिंग मागून घेण्याचं खरंच कारण खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि मी कोर्टाला एक विनंती करतो की मला इथे साक्षी शिकरेला काही प्रश्न विचारायचे आहेत आणि साक्षी शिकरेंना मला काही प्रश्न विचारल्याच्या नंतर बऱ्याच गोष्टी समोर येतील, त्यामुळे मला त्यांना प्रश्न विचारण्याची परवानगी द्या, असं म्हटल्याच्या नंतर आता जी साक्षी आहे ती कटघरामध्ये येऊन उभी राहते आणि तेव्हाच अर्जुन हा तिच्या समोर असतो. तेव्हाच अर्जुन तिच्या समोर असताना आता जज साहेब परमिशन ग्रँटेड असं म्हणत असतात. इकडे मात्र लगेचच आता जी काही दामिनी आहे ती म्हणत असते, नेमकं अर्जुनला सिद्ध काय करायचं आहे आणि त्यासोबतच आता माझ्या क्लायंटवर काय आरोप करायचे आहेत आणि त्याचबरोबर घाबरवत आहे की काय असंच इथे म्हणत असते. त्याचबरोबर इकडे दुसऱ्या बाजूला प्रिया आणि नागोबा खूपच जास्त घाबरलेले असतात. तर आता बाई दामिनी म्हणत असते, हे सगळं काही काय चाललेलं आहे? आणि त्याचबरोबर अर्जुन म्हणत असतो, काय चाललेलं आहे म्हणजे आपल्यावर नक्कीच कोणता बॉम्ब फुटणार आहे असंच तिला वाटत असतं. आता इकडे दुसऱ्या बाजूला जो प्रि जी सायली आहे ती इथे सतत सायली जी आहे ती इथे सतत साक्षीच्या गळ्याकडेच पाहत असते. तिने ते लॉकेट घातले की नाही हेच तिला पाहायचं असतं. आणि त्यानंतर मात्र आता इकडे पुन्हा एकदा हे सगळं काही अर्जुनचं बोलणं इथे सुरू झालेलं असतं. तर आता अर्जुन इथे साक्षीला म्हणत असतो, आता मी साक्षी, तुम्ही कोर्टामध्ये जे काही बोलणार आहात ते अगदीच खरं बोलणार आहात का? म्हणजेच आता तुम्हाला माहीत आहे ना की तुम्ही लास्ट टाईमसुद्धा आत्तापर्यंत कितीतरी वेळा खोटं बोललेला आहात, मग आत्ता मात्र तुम्ही खरं बोलाल अशी मी आशा धरतो. आणि तेव्हाच इथे दामिनी म्हणत असते, हा काय प्रकार आहे? तेव्हाच इथे साक्षीसुद्धा म्हणते, आत्तापर्यंत मी जे काही बोललेले आहे ते अगदीच खरं बोललेले आहे, मी खोटं मात्र काहीच बोललेले नाही आहे, असं का बोलत आहात तुम्ही? आणि त्याचबरोबर आता अर्जुन म्हणत असतो, असं कसं तुम्ही जरा विसरलो आहात का? लास्ट टाईम काय झालं होतं? लास्ट टाईम तर तुम्हाला अक्षरशः दंड भरावा लागला होता कोर्टामध्ये, कितीतरी वेळा खोटं बोललेला आहात. आणि त्यामुळेच आता तो विचारतो आणि तो म्हणत असतो, मला एक गोष्ट सांगा साक्षी, खुनाच्या रात्री तुम्ही नक्कीच वात्सल्य आश्रमामध्ये गेला नव्हतात ना? आणि तेव्हाच ती म्हणत असते, मी हे कोर्टाला कितीतरी वेळा सांगून झालेलं आहे की मी खुनाच्या रात्री इथे वात्सल्य आश्रमामध्ये गेली नव्हते आणि मी फक्त आश्रमाच्या बाहेर गेली होती. म्हणजेच त्या रात्री खुनाच्या रात्री तुम्ही आश्रमामध्ये गेला नव्हता असं तुमचं म्हणणं आहे, पण तुम्ही इतर वेळी गेला होतात का? तेव्हाच ती बोलत असते की मी फक्त आणि फक्त आश्रमाच्या बाहेर जे गार्डन आहे तिथे गेली होती, मी आश्रमामध्ये अजिबातच गेलेली नव्हते. असं म्हटल्याच्या नंतर आता अर्जुन म्हणत असतो, नक्की नक्कीच तुम्ही हे खरं बोलत आहात ना? आणि तेव्हाच आता इथे जी काही साक्षी शिकरे आहे ती खूप जास्त घाबरलेली असते. तर इथे दामिनी म्हणत असते, अर्जुन मला असं का वाटतंय की तुम्ही नक्कीच इथे जे काही रविराज आहे त्यांचे शिष्य आहात ना, का तुम्ही विसरण्याचा तुम्हाला कसला आजार आहे? तेव्हाच तो बोलत असतो, नाही अजिबातच नाही, पण माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे. आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो, पुरावा काय? तर इथे जी काही प्रीती ब्युटिक आहे त्या प्रीती ब्युटिकला तुम्ही इथे भेट दिलेली आहे किंवा तुम्ही इथे ओळखत आहात का? आणि तेव्हाच इथे आता ती म्हणत असते, नाही, प्रीती ब्युटिकला मी अजिबातच इथे ओळखत नाही आणि त्याचबरोबर इथे माझा आणि त्या गोष्टीचा काहीच एक संबंध नाही आहे. असं म्हटल्याच्या नंतर अर्जुन म्हणत असतो, असा कसा संबंध नाही आहे, त्याबद्दल सगळे काही पुरावे इथे माझ्याकडे आहेत असंच तो म्हणतो. आणि तेव्हाच असं म्हटल्याच्या नंतर जज साहेबांकडे ते पुरावे तो देत असतो आणि हे मला आश्रमामध्ये, वात्सल्य आश्रमामध्ये हे सगळं काही सापडलेलं आहे आणि यावर तुमचं नावसुद्धा आहे असं म्हटल्याच्या नंतर लगेचच आता दामिनी म्हणत असते, हा काय प्रकार आहे, असं कसं तुम्ही इथे म्हणू शकता. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे ह्या सगळ्या काही गोष्टी अशा पद्धतीने तुम्ही नाही सिद्ध करू शकत. आणि जज साहेबांना ते कार्ड दिल्याच्या नंतर अर्जुन म्हणत असतो, तेव्हाच दामिनी म्हणत असते, आश्रमामध्ये तर सगळे काही पुरावे जे आहेत ते इथे जळून खाक झालेले होते आणि मग हे इथे कसं सापडलं. म्हणजेच आता जर प्रीती ब्युटीचं एखादं कार्ड जर आश्रमामध्ये सापडलेलं असेल तर असं होतं का की साक्षी शिखरेनेच इथे खून केलेला आहे वगैरे. आणि तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो, एक मिनिट, तुम्ही हे सगळं काय बोलताय ते तरी तुमच्या लक्षात येतंय का? आणि तेव्हाच आता मिस साक्षी तुम्ही सुद्धा आणि हे व्हिजिटिंग कार्ड आश्रम आश्रमाच्या आतमध्ये सापडलं होतं, आश्रमाच्या आतमध्ये सापडलं आणि जेव्हा ब्युटिकमध्ये चौकशी केली तेव्हा आम्हाला हे समजलं, असंच अर्जुन सांगत असतो. आणि तेवढ्यातच आता अर्जुनला माहिती असतं की हे व्हिजिटिंग कार्ड इथे मला फक्त आणि फक्त इन्स्पेक्टर साहेबांनीच दिलेलं असतं आणि त्यामुळे हे कोर्टासमोर मांडल्यामुळे तुम्ही नेमकं काय सिद्ध करणार आहात असंच दामिनी म्हणत असते. पण अर्जुनला आता दामिनीचं हे म्हणणं पटत नसतं आणि तो म्हणत असतो, मला माहीतच होतं हे सगळं काही तुम्ही याबद्दल नक्कीच बोलाल म्हणून. आता इकडे मात्र महिपतला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. महिपत म्हणत असतो, बापरे, म्हणजेच आता आश्रमामध्ये एवढं सगळं जाळून खाक झाल्याच्या नंतर सुद्धा इथे पुरावे सापडलेले आहेत किंवा पुरावे सापडत आहेत म्हटल्यावर खूपच मोठा इथे ड्रामा होऊ शकतो किंवा हे सगळे जर पुरावे आश्रमामध्ये सापडत आहेत म्हटल्यावर आणखी कुठे कुठे आणि कशा कशा पद्धतीने आपल्याला सामोरं जावं लागणार आहे हे सगळं काही इथे आपल्याला पाहावं लागणार आहे. तेव्हाच आता इथे दामिनी म्हणत असते, मी आत्ताच्या आतापर्यंतच्या करिअरमध्ये कुठल्याच दुकानाचं व्हिजिटिंग कार्ड सापडलं आणि ते व्हिजिटिंग कार्ड सापडल्याच्या नंतर एखाद्या क्लायंटने ते इथे त्याचा खून केलेला आहे असं तर कुठं इथे सिद्ध होतंय का? कार्ड वात्सल्य आश्रमातच सापडलेलं आहे ना? आणि तेव्हाच साक्षीसुद्धा वाश्र वात्सल्य आश्रमातच होती, हे सगळं कशावरून सिद्ध होते? तेव्हाच जज साहेब म्हणत असतात, हा जो काही तुम्ही इथे पुरावा दाखवलेला आहे तो आम्ही इथे गृहीत धरू शकणार नाही, कारण हे व्हिजिटिंग कार्ड कशावरून तिथे सापडलं असेल असंच आता इथे जज साहेबांचं म्हणणं असतं. पण आता इकडे जो काही नागोबा आणि त्याचसोबत प्रियाला खूप जास्त आनंद होत असतो, त्यांच्या चेहऱ्यावरती मात्र हसू पसरलेलं असतं. त्यांना आनंद झाल्याच्यानंतर सायलीला मात्र इथे खूप जास्त वाईट वाटत असतं, कारण हा जो काही पुरावा आहे जर हा पुरावा असा दामिनीने इथे फेटाळून लावला तर दुसऱ्या पुराव्याचं तर काय होणार आहे असंच इथे आता सायलीच्या मनामध्ये ह्या सगळ्या काही गोष्टी इथे असतात. आणि तेव्हाच आता इथे दामिनी म्हणत असते, मला तर पूर्ण डाऊट आहे की तुम्ही नक्कीच रविराज किल्लेदारांचे शिष्य आहात की नाही.
यावर सुद्धा मला आता इथे खूप मोठा प्रश्न इथे उपस्थित झालेला आहे. आणि त्यासोबतच ती हेही म्हणत असते की सगळ्यांना मिळालेले जे काही पुरावे आहेत ते परिपूर्ण पूर्णपणे जळून खाक झालेले होते, मग हा पुरावा इथे असाच मध्ये कुठून आला? तेवढ्यातच आता इन्स्पेक्टर साहेब कोर्टामध्ये हजर झालेले असतात. कोर्टामध्ये इन्स्पेक्टर साहेब आल्याबरोबरच आता इथे ते म्हणत असतात, जज साहेब मला थोडंसं काहीतरी बोलायचं आहे. आणि तेव्हाच इथे आता जज साहेब म्हणत असतात, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही इथे कोर्टामध्ये आतमध्ये येऊन बोलू शकता. आणि तेव्हाच आता इन्स्पेक्टर साहेब कटघऱ्यामध्ये जाऊन उभे राहतात आणि तेव्हाच इकडे अर्जुन, सायली आणि चैतन्याला थोडासा दिलासा मिळालेला असतो. तेव्हाच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, हे जे काही पुरावे होते ते जेव्हाच तिथे मर्डर झाला त्याचवेळी आमच्याकडे होते आणि जळून खाक झालेले नाही आहेत, पण आम्ही तपासासाठी पाठवलेले होते, त्यामुळे आत्तापर्यंत आम्ही ते दाखवलेले नव्हते. असं म्हटल्याच्या नंतर आता इथे अर्जुनची मान अगदीच उंचावलेली असते आणि हे सगळं काही झाल्याच्या नंतर आता अर्जुनला खूप छानसुद्धा वाटत असतं, कारण आता इथे जे काही इन्स्पेक्टर साहेब आहेत त्यांनी हे सगळे पुरावे इथे दिलेले असतात आणि त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की हे सगळं काही मी लपून का ठेवलेलं आहे, तर हे फक्त आणि फक्त मी घाबरून लपून ठेवलं होतं आणि त्यासोबतच इथे मी माझ्या नोकरीच्या आड येणार नव्हतं किंवा मला माझी नोकरी जाईल याचीच मला भीती वाटत होती, म्हणूनच मी इथे त्या दोघांना घाबरूनच. त्यावेळी अर्जुन मात्र अगदीच हसत असतो आणि हसणाराच इथे आता तो दामिनीला अगदीच वेगळाच लुक इथे देत असतो. दामिनी मात्र अगदीच आता टेन्शनमध्ये आलेले असतात. तेव्हाच इन्स्पेक्टर सावंत हे बोलत असतात की हे सगळं मी घाबरूनच लपून ठेवलेलं असतं. आणि तेव्हाच अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांना विचारत असतो की सावंत, प्रीतीश बुटीकचं व्हिजिटिंग का कार्डबद्दल कोर्टामध्ये काय सांगणार आहात? मग तेव्हाच इन्स्पेक्टर साहेब सांगू लागतात की जे काही अर्जुन सुभेदार यांनी आमच्याकडे वात्सल्य आश्रमामधून काही पुरावे दिले होते ते फक्त आणि फक्त आमच्याकडेच होते, ते जळालेले नव्हते. तेव्हाच महिपत म्हणत असतो, जर हे पुरावे जळालेलेच नव्हते तर मग आणखी काय काय पुरावे ह्यांना सापडतील आणि काय काय होणार आहे हे मात्र खूपच जास्त धोक्याचं आहे. आता इकडे सा जी प्रिया आहे आणि त्याचबरोबर नागोबा ह्यांचे तर अगदीच धागे दणाणलेले असतात. त्यांना तर असं वाटत असतं की आता एवढे सगळे जर वात्सल्य आश्रमामधून पुरावे आहेत आणि ह्यांनी आतापर्यंत काढलेले नाही तर मग काय करायचं. आणि त्यासोबतच आता अर्जुन हे सगळं काही अशा पद्धतीने उकरून काढत आहे म्हटल्यावर आपले तर आता नक्कीच बारा वाजणार आहेत, असाच विचार आता प्रिया आणि त्यासोबतच नागराजच्या मनामध्ये येत असतो. तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो, मग आता दामिनी देशमुख तुम्हाला याबद्दल आणखी काही बोलायचं आहे का, किंवा तुम्हाला आणखी काही प्रश्न विचारायचे आहेत का, की तुम्हाला आत्तासुद्धा असं वाटतंय की हे सगळं काही खोटं आहे आणि त्याचबरोबर इथे आत्तासुद्धा असं वाटतंय का की हे इन्स्पेक्टर साहेब जे आहेत ते इथे खोटं बोलत आहेत, असंच आता इथे अर्जुन बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र अर्जुन बोलत असतो, की इन्स्पेक्टर साहेब, माझ्याकडे आत्तासुद्धा आणखी काही पुरावे आहेत आणि आता इथे माझ्याकडचे जे पुरावे आहेत ते आणखी तरी इथे संपलेले नाही आहेत आणि तेव्हा आता माझ्याकडे पुढील पुरावा असा आहे की जो पाहिल्याच्या नंतर इथे कोणीही शंका घेणार नाही आणि तेव्हा हे सगळं काही सिद्ध होईल की इथे त्या खुनाच्या रात्री साक्षी शिकरे ही आश्रमामध्ये होते आणि तो खून इथे साक्षी शिकरेनेच केलेला आहे, असंच आता इथे अर्जुन बोलू लागलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये तो असं म्हणत असतो की मी तुम्हाला आता जे काही दाखवणार आहे हे एक रिक्वेस्ट करायची आहे. जर साक्षी शिकरेंनी जर काही गळ्यात घातलेलं असेल नेकलेस वगैरे तर ते कोर्टांनी कोर्टामध्ये त्यांनी ते दाखवावं, असं म्हणूनच आता अर्जुन जो आहे ते इकडे कोर्टाकडे विनंती करत असतो आणि तेव्हा जज साहेब म्हणत असतात की साक्षी शिकरे, तुम्ही जर गळ्यामध्ये काही घातलं असेल तर तुम्ही ते कोर्टामध्ये दाखवावं. आणि तेव्हाच आता अर्जुन समोर इथे साक्षी शिकरे जी आहे ती उभी असते आणि अर्जुनच्या हातामध्ये एक इन्व्हलप असतं आणि ते इन्व्हलप पाहिल्याच्या नंतर आता साक्षी शिकरे जी आहे ती स्वतःच्या गळ्यातून जे काही लॉकेट तिने घातलेलं होतं ते ती लॉकेट बाहेर काढते आणि ते लॉकेट इथे तिने बाहेर काढल्याच्या नंतर आता अर्जुन पाहत असतो आणि म्हणत असतो परफेक्ट, अगदीच हे मॅच झालेलं आहे. आणि हे सगळं काही पाहिल्याच्या नंतर आता इथे जो काही अर्जुन आहे त्याला तर खूपच मोठा धक्का बसतो. म्हणजेच आता त्याने इन्व्हलपमध्ये जो लॉकेटचा तुकडा असतो तो इन्व्हलपमधून लॉकेटचा तुकडा काढलेला असतो आणि त्याने तोच तुकडा इथे घेतल्याच्या नंतर साक्षी शिकरेच्या अर्धवट तुटलेल्या पेंडंटला मॅच केलेला असतो आणि जेव्हाच तो तुकडा तिथे त्या पेंडंटला मॅच करतो तेव्हाच त्याचा यस असा आकार जुळलेला असतो आणि यस असा आकार जुळल्याच्या नंतर अर्जुन म्हणत असतो परफेक्ट असं म्हटल्याच्या नंतर सायलीला खूप आनंद होत असतो. पण इकडे मात्र महिपत, नागराज आणि प्रियाचा चेहरा खाडकन पडलेला असतो. साक्षीला तर आता काय करावं आणि काय नाही हे सुचतच नसतं. तर प्रेक्षकांनो, आता मात्र हे एस नावाचं पेंडंट साक्षी शिकरेचंच आहे आणि तो तुकडा इथे आम्हाला वात्सल्य आश्रमामध्ये सापडलेला आहे हे इथे अर्जुन अगदीच पुराव्यानिशी सिद्ध करू शकलेला असतो. तर अशाच नवनवीन डेली मालिकांच्या अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत पाहत राहा ठरलं तर मग.